नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल, मी पण बरीच आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज पण तुमच्यासाठी मी खूपच छान माहिती आणलेली आहे आणि आजची माहिती म्हणजे तुम्हाला सांगते ना, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करा, तुम्ही कुठल्या क्षेत्रात काम करताय ना त्याला काहीच हरकत नाही आहे. तर आज मी इतकी छान माहिती आणली तुमच्यासाठी. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आज मी जे सांगणार आहे ना तुम्हाला, खूप महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन कोणी असेल तर. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कसं असतं माहिती का यूट्यूब फॅमिली, आपण कुठलीही गोष्ट करतो. आता तुम्हाला मी एक साधं उदाहरण देते, एकदम साधं उदाहरण आपल्या शाळेतलं. तुम्हाला सांगू, जेव्हा आपण पुस्तकात अभ्यास करतो आणि परीक्षेला पेपर आपण जेव्हा सोडवायला जातो, तर मला माझ्या सरांनी सांगितलं होतं की आयुष्यामध्ये कधी पण पेपर सोडवताना जसं पुस्तकामध्ये लिहिलेलं असतं ना, तसंच्या तसं कधीच प्रश्नाचं उत्तर लिहायचं नसतं. का माहिती का? तुम्ही सेम टू सेम जेव्हा ते पुस्तकातलं उत्तर प्रश्नपत्रिकेवर लिहिता ना, तर काही लोकांना काय वाटतं माहिती आहे की हिने कॉपी केली असेल, हिने कॉपी केली असेल म्हणून हिने जसंच्या तसं उत्तर लिहिलेलं आहे, जसं पुस्तकामध्ये आहे. उदाहरणाचा अर्थ सांगते मी तुम्हाला. हे उदाहरण मी का दिलं की आपण कुठली गोष्ट करतो ना, कॉपी करा तुम्ही, पण तेवढ्यापुरती तेवढी. पूर्णच जर तुम्ही कॉपी करताय ना, ते कॉपी करून जेव्हा आपण पुढं जातो ना, त्या पुढं जाण्याला काही अर्थ नाही आहे, कारण कॉपी करून आपण पुढं गेलो आहे. मग तुम्हाला त्याच्यात मेहनतीचा अर्थ पण कळणार नाही आहे आणि तुम्ही कसं पुढं गेले त्याचंही तुम्हाला काही म्हणजे जाणवणारच नाही आहे ना काही, कारण तुम्ही पूर्ण कॉपी केली आहे. जर तुम्ही त्यात थोडंफार आपल्या मनातलं काहीतरी लिहिलं असतं, थोडंफार तुम्ही पुस्तकातलं पण घ्या. माझा सांगायचा हेतू काय आहे, मग काम कुठलंही असू द्या हो, यूट्यूबवर काम असू द्या, बाहेर जॉबवरचा विषय असू द्या, प्रत्येक ठिकाणी कसं असतं माहिती का, सेम टू सेम तुम्ही कुठलीच गोष्ट करू नका, थोडंफार आपल्या मनाचंही करा. जेव्हा आपण त्या प्रश्नाचं उत्तर लिहितो, त्याच्यात जर तुम्ही दोन शब्द फक्त तुमच्या मनातले थोडे टाकले ना त्या उत्तरामध्ये, तर जे आपले प्रश्नपत्रिका म्हणजे वाचता आणि जे आपल्याला मार्क देता ना, तर त्यांच्याबरोबर लक्षात येतं की ह्या मुलीने कॉपी केली आहे, काहीने थोडंफार मनातलं पण लिहिलेलं आहे, थोडं विचार करून पण लिहिलेलं आहे.
म्हणजे माझं सांगायचं हेतू काय माहिती का आजच्या व्हिडिओमध्ये, हे जे आपण यूट्यूबवर काम करतोय ना, कॉपी करा तुम्ही, आणि मी पण थोडेफार घेतेच कॉफीचे व्हिडिओ, म्हणजे जसं कॉमेडी वगैरे आहे. कारण कसं माहिती का, रिअल आपला आवाज लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी थोडा वेळ लागतो. आपण नवीन असलो ना की लगेच कोणापर्यंत आपला आवाज काही पोहोचत नाही आणि आपली ओळख काय होत नाही. जसं जसं लोकं तुम्हाला ओळखायला लागतील तर तुमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचतो. तुम्ही कसं बोलता, कुठल्या विषयावर बोलता हे पण त्यांच्या लक्षात येतं. मग लोकांना तुमच्यामध्ये आवड निर्माण होते. माझा सांगायचा हा हेतू आहे. पण ते पूर्णच आपण जर कॉपीराईट करतोय ना तर त्याला काही अर्थच उरत नाही ना. प्रत्येक गोष्टीमध्ये ते लागू होतं. मग ते असं नाही की आपण यूट्यूबवर काम करतो मी त्याच्याबद्दल बोलते, असं काही नाही आहे. साधं तुम्हाला सांगते की आता जे शाळेमध्ये मुलं आहेत, तुम्हाला सांगते अभ्यास करतात, सेम टू सेम ते पुस्तकातलं पाठांतर करतात, एकसारखं पाठांतर करतात. पण तुम्हाला सांगू का, मला माझ्या सरांनी सांगितलं होतं एक शब्द की कविता, आयुष्यामध्ये कधी पण जसंच्या तसं कधीही पेपर सोडवायचं नाही. जसं पुस्तकामध्ये उत्तर आहे ना, त्यात थोडंफार आपलंही दोन शब्द त्याच्यात आपलेही टाकायचे, थोडा बदल घडवायचा त्याच्यात. असंच माझं तुम्हाला सांगायचं आहे की यूट्यूबवर आपण जेव्हा काम करतो ना तर थोडं आपल्या मनाचं पण करा काहीतरी. सेम टू सेम असं दुसऱ्याचं कॉमेडी व्हिडिओ आपण घेतोय, ठीक आहे. आता ते का घ्यावं लागतं माहिती आहे का, ते पण सांगते मी. मी जेव्हा नवीन आली होती ना यूट्यूबवर, तर माझं कसं होतं, माझ्या आवाजावरच होते व्हिडिओ आणि भरपूर लोकांना आवडले पण माझ्या आवाजातले व्हिडिओ. आणि तर मग नंतर नंतर माझ्या लक्षात आलं की नाही, की लोकांना डबिंगचे व्हिडिओ पण आवडतात, थोडेफार आपल्याला ते पण बनवावं लागतील. तर थोडेफार घ्यायचे, कॉपी करायची दुसऱ्यांची, पण स्वतःचं पण काहीतरी असलं पाहिजे. मग स्वतःची ओळख कशी होणार? तुमचा आवाज, तुमचे शब्द, तुम्ही कसं बोलता, बरोबर ना? तर आजचा व्हिडिओ खरंच माझ्या सर्व भावांसाठी आणि बहिणींसाठी आहे, जेवढे यूट्यूबवर काम करताय आणि जे नाही यूट्यूबवर काम करताय ना त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूपच उपयोगी आहे. तर प्रत्येकाने हा व्हिडिओ बघा आणि मी कोण बोलते ना याच्यावर लक्ष नका देऊ, मला काय बोलायचं आहे आणि मला तुमच्यापर्यंत काय पोहोचवायचा प्रयत्न करते मी, त्या गोष्टीवर लक्ष द्या सर्वांनी. आणि तुम्हाला सांगते ना, मी शाळेमध्ये होती ना, तर खरोखर मी तसंच करायची. मी जसं पुस्तकामध्ये आहे ना तसं मी कधीच प्रश्नाचं उत्तर लिहिलं नाही आहे. थोडंफार मी माझ्या मनाने पण लिहित होते आणि तुम्हाला सांगू, त्याच्यात मला मी मार्क पण मिळवत होते. कारण जे आपले प्रश्नपत्रिका म्हणजे ते लोक मार्क आपल्याला देतात ना, त्या लोकांचं पूर्ण लक्ष असतं की आपण कसं काम करतो आहे आणि ते सगळं त्याच गोष्टीवर असतं की आपण कसं काम करतो आहे, कुठल्या पद्धतीने काम करतो आहे. आणि एक शब्द सांगायला आवडेल मला तुम्हाला, की म्हणतात ना दुसऱ्यांचं ते शेवटला दुसऱ्यांचं, आणि स्वतःचं बोललं ना की स्वतःचं पण काहीतरी ब्रँड असलं पाहिजे माणसाचं, जसा आवाज म्हणा, शब्द म्हणा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला मला लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर पण करा. आणि नवीन कोणी असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला आम्हाला सपोर्ट करा. आणि माझ्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला नेहमी अशी छान छान माहिती भेटणार आहे. आणि आजचा जो मी मेन पॉईंट सांगितला आहे ना, त्याच्यावर खरंच लक्ष द्या आणि तसं नक्की प्रयत्न करून बघा, तुम्हाला त्याच्यात फायदाच होणार आहे ना, तुमचं नुकसान नाही होणार आहे. फायदा तर नक्कीच होणार आहे की कुठलीही गोष्ट सेम टू सेम कधीच करायची नाही, मग ती कुठलीही गोष्ट असू द्या. साधं दाराचं तोरण जरी असलं ना, कोणी तुम्हाला डिझाईन दाखवली तर सेम टू सेम बनवण्याची काहीच गरज नाही आहे. थोडं त्याच्यामध्ये आपल्याही मनाचं तुम्ही बनवा. आणि आता मी स्टार्टिंगपासून तुम्हाला सांगतेच आहे की माझ्या बोलायचा अर्थ काय आहे, तुमच्या लक्षात पण आला असेल. आणि प्रत्येकाने म्हणजे लाँग व्हिडिओ असंच काहीतरी माहितीपूर्ण व्हिडिओ बनवा, म्हणजे तुमच्याकडून मला आणि माझ्याकडून तुम्हाला अशी नवीन नवीन माहिती भेटेल आणि आपल्याला यूट्यूबवर काम करण्यासाठी थोडीफार मदत पण होणार. तर नक्की मला सांगा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. Bye YouTube family.